नाही ते ब्रेड.
झोपते बाबू, झोपते, झोपी आली आहे.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आज आहे आज वार काय? आज आहे बुधवार आणि शुक्रवारी सकाळी आम्हाला ट्रेनने गावी जायचं आहे. सो राहुलचं थोडंफार काम आहे ठाण्याला, त्यामुळे आम्ही आत्ताच चाललो आहे, कारण आम्हाला ठाण्याला जायचं तर आम्ही कायम दोन दिवस आम्ही आधी जात असतो, कारण सगळं ठाण्यालाच मिळतं. शॉपिंग पण आहे थोडीशी गावी न्यायची पेंटिंग. एक तासात आम्ही पोहोचून जाऊ ठाण्याला. त्याच्यानंतर राहुल त्याची कामाला जाईल, ऑफिसला वगैरे काय कामं आहेत ती. आणि मग संध्याकाळी आम्ही थोडंफार कुठेतरी जाऊ. आणि काय सकाळी आता नॉर्मल रुटीन असेल. मी जसं आमचा पुढे दिवस जातो तसं तसं मी तुमच्याशी शेअर करेन. तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
जाताना आम्हाला एवढं काही ट्रॅफिक नाही मिळालं, पण फक्त माजिवड्या माजिवड्या साईडला जो रोड आहे तिकडेच थोडंफार ट्रॅफिक लागलं. आम्ही फक्त एका तासामध्ये लगेच पोहोचलो, कारण अजिबात ट्रॅफिक नव्हता आणि पूर्ण रस्ता रिकामी होता. आमच्या ठाण्याच्या जी फ्लॅटची जी लिफ्ट आहे बिल्डिंगची, ती फर्स्ट फ्लोअरपासून चालू होते, पण त्याचा रिझन मला भरपूर वेळा राहुलने सांगितलं, पण मी कधीच मला लक्षात नाही राहिलं. जर मला कधी पुढे कळलं तर मी व्लॉगमध्ये नक्की सांगेन. आम्ही पोहोचलेलो आणि त्यानंतर हे आहे आमचं ठाण्याचं घर. मिहिरा इथे आल्यानंतर खूप खुश होते, कारण तिला स्वामींचा एवढा भला मोठा फोटो आहे आमच्या हॉलमध्ये. आणि हे आहेत माझे सासू सासरे. आणि मिहिरा भरपूर दिवसांनी आज ठाण्याला आली होती. त्यामुळे
हा आमचा ठाण्याचा बेडरूम आहे. असं खूप छोटा आहे. मी नेहमी म्हणत असते की आमचं ठाण्याचं घर छोटं आहे छोटं आहे, तर आमचा हा ठाण्याचा बेडरूम आहे.
मॅडम इथे उभे आहेत.
हे मी कारण इथे सगळे ट्रीज लावलेले आहेत वेगवेगळे, तर तिला ट्री आवडतात. तर आणि कावळे पण आहेत खाली, भरपूर सारे इथे कावळे आहेत. तर त्या सर्वांना ती खायला देते. हा ना मीरा? येस. तर ती सर्वांना खायला देते कुरमुरे. आणि मी जस्ट इथे अशीच बसलेली टाइमपास.
हे जे बेबीचे जे स्टिकर आहेत ते मी प्रेग्नेंट होती तेव्हा मिहिरा पोटात असताना मी लावलेले राहुलने आणून, आणि ते अजून पण आम्ही ठेवलेत, कारण मिहिरा कधीतरी रँडमली असंच त्यांच्यावर खेळत असते आणि तिला बेबीज खूप आवडतात.
हां.
संध्याकाळी राहुलला ऑफिसचं काम होतं भरपूर सारं, त्यामुळे मग राहुल बोला की पप्पांना घेऊन तू मिहिराला घेऊन फिरायला जा कुठेतरी. त्यामुळे मग जवळच इथे दोन गार्डन आहेत, तर पप्पा बोलले की आपण तिकडे जाऊया. म्हणून मग पप्पांबरोबर मिहिरा मागे अगदी छान पकडून बसलेली त्यांना, जशी ती राहुलला बस पकडून बसते तशीच पकडून बसलेली सेम. आणि ती आजोबांना आजा आजा असं बोलते. तिला आजोबा अजून पूर्ण वर्ड नाही बोलतायत, फक्त I I I I अशी करत असते. मी तुम्हाला तिचा आवाज ऐकवते.
त्यानंतर आमच्या म्हणजे एरियामध्येच आहे ब्रह्माळा लेक म्हणून, तर तिकडे आम्ही गेलो. मिहिराला गार्डनमध्ये घेऊन जायचं होतं, तर म्हणून त्यासाठी आम्ही घेऊन आलो. आणि तिला गार्डनमध्ये फक्त झोपाळाच आवडतो, एकच गोष्ट. आणि हे जे तिच्या हातात आहे ते ती तीन की चार महिन्याची असतानापासूनचं हे खेळणं आहे, ते तिने अजून जपून ठेवलं आहे. ती अगदी माझ्यासारखी आहे की प्रत्येक गोष्ट ती जपून वापरते. असं नाही आहे की लहान मुलं सगळी खेळणी तोडतात फोडतात, पण नाही, मिहिरा माझी सगळ्या गोष्टी जपून वापरते. आल्यानंतर पहिली ती झोपाळ्यावर बसली, तो लहान मुलांचा होता तरी पण ती त्या झोपाळ्यावर बसली आणि भरपूर खुश होती. पप्पा तिला छानपैकी झोका देत होते, माझ्याकडून तिला झोका नको हवा होता.
आणि आता मिहिराला गार्डनमध्ये फिरवून ती घरी गेली आजोबांबरोबर. आणि आज दुपारी आम्ही गवारीची भाजी केलेली, सो ती थोडीशी कमीच आहे. तर मग मम्मी बोलली आणि मग पप्पासुद्धा बोलले की इकडे मधुरा म्हणून असं खानावळ आहे, तर तिकडनं दोन भाज्या घेऊन ये. तर मी आणली आहे काळ्या वाटाण्याची उसळ आणि एकामध्ये आहे कैरीचं लोणचं. दोन भाज्या नको हव्या होत्या कारण मी आणि पप्पाच आहोत फक्त खायला. राहुल काय भाजी नव्हता खाणार त्यामुळे. तर आता मी घरी चालले.
आणि ही आहे दुसऱ्या दिवसाची सकाळ आणि आम्ही पहाटे चार वाजता उठून आम्ही पावणे सहाच्या गाडीसाठी निघालेलो, कारण गावी जायची ट्रेन होती आमची सकाळची वंदे भारतची. मिहिरासुद्धा सकाळ सकाळ आम्ही तिला उठवलं, कारण ट्रेनमध्ये थोडीफार ती झोपेल, कारण पूर्ण ट्रेनच्या जर्नीमध्ये मग ती त्रास दिलाच असता तिने, त्यामुळे तिलासुद्धा आम्ही उठवून लावलं साडेचारच्या दरम्यान. वंदे भारतच्या ट्रेनने आम्ही फर्स्ट टाईम चाललेलो, कारण म्हणजे माझी सासूबाई आणि सासरे दोघंजणं आधी जाऊन आलेत भरपूर वेळा.
ट्रेन बघ कशी आपली आपली ट्रेन बघ कशी
सासरे माझे बऱ्याच वेळेला जाऊन आलेत, कारण त्यांना ऑफिसच्या कामानिमित्त फिरावं लागतं त्यासाठी. आणि आम्ही फर्स्ट टाईम चाललो आहे. सो तुम्ही बघू शकता आमची ट्रेन आली आहे आणि मी खूप एक्सायटेड होते की कशी आहे त्यांची सर्व्हिस वगैरे सर्व काही बघायला. Let's see, तुम्हीसुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला आतलीसुद्धा टूर मिळेल आणि त्यांच्या काय काय फॅसिलिटीज आहेत ते मी तुम्हाला इन डिटेल सांगेन. तर एंट्रन्सलाच एक वॉशरूम दिसलेलं मला थोडंफार, पण मी म्हटलं नंतर त्याचा प्रॉपर व्हिडिओ बनवेन, कारण मला ट्रेनमध्ये कन्सर्न असतं ते वॉशरूमचंच, कारण लोकल म्हणजे बाकीच्या ज्या ट्रेन्स असतात त्यामध्ये खूप घाण असतात वॉशरूम्स, फ्रँकली स्पीकिंग. पण इथे फुल ऑन अपोजिट होतं आणि आम्ही छानपैकी बसलेलो आणि मिहिरासुद्धा मिहिराने सुद्धा विंडो सीट खूप एन्जॉय केली.
पप्पा कुठे बसले ना?
तुम्ही बघू शकता ती सध्या आजोबांकडे बसलेली स्टार्टला आणि त्यानंतर मग ती आमच्याकडे. आम्ही दोघींनी आत्ताच साड्या नेसलेल्या, कारण आम्हाला मंदिरांमध्ये जायचं होतं, त्यामुळे नंतर मग तिकडे परत परत चेंज वगैरे करायला नको.
झोपते झोपते झोपी आली आहे.
आणि हे जे तुम्ही बघताय ते आम्ही आमच्या घरातून आणलेलं मेथीचे थेपले आणि आम्ही फक्त ट्रेनमध्ये चहा घेतली होती आणि बाकी सर्व आम्ही घरातून कॅरी करून आणलेलं. आम्ही थेपले आणले होते, अळूची वडी आणली होती आणि ब्रेड पॅटीससुद्धा आणलेलं. आम्ही ते सर्वांनी नाश्ता करून घेतला कारण मग अ, दुपारी जेवणाला आम्हाला गॅरंटी नव्हती की कधी वेळ मिळेल. आणि अ, तुम्ही बघू शकताय की खूप छान व्ह्यू येतो, म्हणजे विंडोज याच्या एवढ्या छान आहेत आणि ब्रॉड आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं अ, बघण्यासाठी.
सिंगल त्यांच्या बाजूला.
विंडो सीटवाल्यांची मजा आहे. आणि अ, जी मधली सीट आहे ते तुम्ही बघू शकता, फेस टू फेस आहेत. हे जे स्टेशन आहे ते पनवेल स्टेशन आलं होतं, कारण आम्ही ठाण्यावरून बसलेलो. ठाणे ते पनवेल गेल्याच्या नंतर हे अ, हा व्ह्यू मी काढलेला आहे. आणि नंतर त्यानंतर मी थोडंसं ट्रेनमध्ये फिरायचं ठरवलं, म्हणजे एक्झॅक्टली काय काय त्यांची सर्व्हिस आहे ते चेक करायचं होतं मला, कारण मी फर्स्ट टाईम आले, सो खूप एक्सायटेड होते. आणि इथे अ, त्यांनी सर्व स्टोरेजचं बनवलेलं आहे. जर कोणाला लंच पाहिजे, स्नॅक्स पाहिजे तर ते लोकं डिरेक्टली इथून काढून देत होते. प्रत्येक अ, गावी जाताना माझं माझं आणि म्हणजे माझ्या फॅमिली मेंबर्सचं सुद्धा हेच कन्सर्न असतं की वॉशरूम्स खूप छा घाण असतात, छान नाही सॉरी, घाण असतात. कारण अ, म्हणजे लोकल जे आहेत बाकीच्या जनशताब्दी आहे, त्यानंतर तुतारी आहे, तर ऑलमोस्ट घाणच असतात सगळ्यांचे वॉशरूम. त्यामुळे मला मेन कन्सर्न वॉशरूमचा होता. पण अ, वंदे भारतचा वॉशरूमचा जो लुक आहे तो मला खरंच म्हणजे खरंच खूप छान वाटलं. असं बॅड इम्प्रेशन नाही अजिबात. आणि जे अ, मधला जो पॅसेज आहे तिथे कॅमेरेज लावलेले आहेत. त्यानंतर जी सिटिंग अरेंजमेंट आहे तिकडेसुद्धा कॅमेरे लावलेले आहेत. फर्स्ट एड किट आहे आणि इकडे दोन सीट्स आहेत बसायला. मी अ, खास करून वॉशरूमचा व्ह्यू घेण्यासाठी गेले, मला व्हिडिओ दा मध्ये दाखवायचं होतं. त्यामुळे तुम्ही बघू शकता की असं हाफ सर्कलमध्ये त्यांचा डोअर आहे आणि अ, तो ओपन आणि क्लोजची सिस्टम पण खूप छान होती. लॉक करण्यासाठी अ, तिकडे वरती हँडल करायचं जेणेकरून ते लॉक होऊन जाईल. आतमध्ये गेल्याबरोबर अ, एक मिरर आहे, मिररच्या खाली अ, बेसिन आहे, वॉश बेसिन, आणि हे लहान मुलांचं डायपर चेंज करण्यासाठी त्यांनी ठेवलेलं आहे. त्यानंतर अ, खाली अ, जो पॉट आहे तो सुद्धा खूप क्लीन होता. खालचा सरफेससुद्धा खूप छान होता. अ, मला ह्याबद्दल म्हणजे खूप छान अ, वाटलं. टॉयलेटची सर्व्हिस जी आहे ती छान आहे. त्यानंतर तिकडे आम्ही स्नॅक्स ऑर्डर केलेला, तो सुद्धा खूप छान रिसीव्ह झाला, म्हणजे अ, छान होता. फक्त मला उपमा थोडा नाही आवडला, बाकी अ, सर्व ठीकठाक होतं. त्यांनी डाईट चिवडा दिला होता, त्यानंतर ॲप्पी होतं. आणि त्यानंतर आमचा प्रवास चालू होता. मिहिरामध्ये झोपलेली, त्यानंतर मध्येच तिने चिडचिड केली. तर असं आम्ही टोटल पावणे सहाची, सहाला दहा मिनटं असतानाची आमची गाडी होती ती आम्ही बा साडेबारा वाजता, करेक्ट साडेबारा वाजता आम्ही कणकवली स्टेशनला उतरलो.
बाबू पाऊस पडलो का तुझ्या आता काय करायचं?
कणकवली स्टेशनला येतानाच थोडासा पाऊस चालू झालेला, कारण ऑलमोस्ट इथे तीन चार दिवस झाले अ, ऑटोवाला म्हणजे जी आम्ही कार ठरवलेली तर त्या कारवाल्याने सुद्धा सांगितलं की अ, तीन चार दिवस झाले पाऊस आहेच इथे. आणि आम्ही ते आम्ही सर्वांनी छत्र्या कॅरी केलेल्या, कारण मग आम्हाला पावसाची शक्यता वाटतच होती. त्यानंतर आम्ही जी कार ठरवलेली त्याच्याने आम्ही अ, निघालो. बरोबर प्रॉपर साडेबारा वाजता ते काका कार घेऊन अ, स्टेशनच्या बाहेर आले होते, त्यामुळे आमची घाई झाली नाही अजिबात आणि आम्ही भिजलो देखील नाही.
आम्ही अ, गावी ज्या कामासाठी आलेलो अ, ते काम करून झाल्याच्या नंतर आम्ही भराडी देवीचं जे मंदिर आहे आंगणेवाडीला, तिथे बॅक साईडला एक खानावळ आहे, तर तिथे छानपैकी लंच केला आणि आम्ही दरवेळी आलो की तिथेच जेवतो, कारण अ, खूप छान जेवण बनवतात तिकडे. तुम्हीसुद्धा जर कधी गेलात तर अगदी मंदिराच्या बा मागेच आहे, तिकडे नक्की जेवण ट्राय करा. नंतर आम्ही सर्वांनीच कपडे चेंज करून घेतले, म्हणजे अ, राहुलची आत्या मुणग्याला राहते, अ, तर तिकडे जाऊन आम्ही त्यांच्याकडे कपडे चेंज करून घेतले, कारण रात्री आमची लगेच पावणे सातची संध्याकाळची आमची रिटर्नची ट्रेन होती तुतारी, आणि आम्ही सकाळी एक अ, सहाच्या दरम्यान आम्ही घरी पोचलो. आणि संध्या मग त्याच्यानंतर मी झोपून गेलेली. नऊ वाजता आम्ही उठलो, म्हणजे मी स्पेशली नऊ वाजता उठली आणि अ, पप्पा वगैरे थोडं आधी उठलेले. त्यानंतर मी चहा ठेवला फक्त माझ्यासाठी, कारण आज मी अ, चहा पियालाच नव्हता, त्यामुळे मला प्यावासा वाटला. त्यानंतर हे जे नारळ आणले ते देवींचेच आहेत आणि ओट्या भरलेल्या. आणि चहा फक्त मी माझ्यासाठीच ठेवला होता, कारण कोणालाच म्हणजे बाकीच्यांचा घेऊन झालेला मम्मी पप्पांचा, आणि राहुल तर पिणार नव्हता, त्यामुळे. दुपारी अ, जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही जांभळी नाक्याला आलो. मला थोडंसं सामान घ्यायचं होतं, एक दोन गोष्टी. आणि त्यानंतर रात्री असंच मिहिरा आजी आजोबांसोबत खेळत होती आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी निघणार होतो टिटवाळ्यासाठी. गाईज, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल माझा तर अ, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.